Welcome to new vlog friends. तुम्ही सगळे कसे आहे? I hope so तुम्ही सगळे मजेतच असाल. तर वाजलेले आहेत सकाळचे 10 आणि आज मी सकाळी मॉर्निंगलाच उठली होती, त्याच्यामुळे माझे सगळे कामं वगैरे सगळे निपटून झालेलं आहे. आता मी निवांत बसलेली आहे. कामं लवकर करण्याचं आज कारण म्हणजे तुम्हाला माहीतच आहे मी रोज लेट उठते, तर आज कामं याच्यासाठी लवकर झालेले आहेत कारण की मला आज हॉस्पिटलला जायचं होतं, त्याच्यामुळे सगळं कामं मी लवकर आटपून घेतले. आणि आता मी बसलेली आहे वाट बघत मिस्टरांची, हे आल्यावर मग तयारी वगैरे करून जाऊया हॉस्पिटलला. तर हॉस्पिटलला जाण्याचं कारण हेच आहे की माझे प्रेग्नन्सीचे 2 इंजेक्शन घेऊन झालेले आहेत, आता शेवटचं इंजेक्शन राहिलेलं आहे, त्याच्यासाठी मी आज जाणार आहे. तर जाऊन घेऊन येते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते दिवसभर जे काही होईल ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर भेटूया थोड्याच वेळात.
तर इथे जेवण वगैरे करून मी हॉस्पिटलला जाण्यासाठी तयारी करत होती आणि वेणी वगैरे बनवून घेतली. त्यानंतर जे डॉक्युमेंट्स लागतात सोबत, फाईल वगैरे जे इम्पॉर्टंट फाईल्स असतात ते सगळे चेक करून पिशवीमध्ये भरत होती.
तर निघालो फ्रेंड्स हॉस्पिटलसाठी, तर जाऊन येऊया हॉस्पिटलला.
तर बघा, आली आहे मी हॉस्पिटलला आणि तिथं गेल्या गेल्यास तिथले डॉक्टर्स वगैरे छान स्माईल करून बोलत होत्या. म्हणजेच बाकीकडे जाते त्यापेक्षाही इथले जे डॉक्टर्स आणि जे नर्सेस वगैरे आहेत ते खूप छान आहेत, खूप कॉपरेटिव्ह आहेत आणि काय आपल्याला समजावून पण सांगतात. बाकी हॉस्पिटलपेक्षा खूप छान स्टाफ आहे इथला.
आली आहे फ्रेंड्स मी घरी, हॉस्पिटलमधून इंजेक्शन वगैरे घेऊन झालं आणि डायरेक्ट घरी आली. आणि येताना दूध घेतलं, दूध नव्हतं घरी, तर इथं दूध गरम करत आहे आणि दूध वगैरे घेऊन आराम करते. इंजेक्शन घेतलं त्याच्यावर रेस्ट पाहिजे, कारण की टीटीच्या इंजेक्शन आणि ताप येतो, तर त्याच्यामुळे थोडं रेस्ट करतो आणि मग सांगते तुम्हाला काय होतं. हे बघा, एवढ्या सगळ्या गोळ्या दिल्या मॅडमनी आणि याची टेस्ट खूपच खराब लागते, पण घ्यावं लागते ऑप्शन.
झाली आहे फ्रेंड संध्याकाळची वेळ, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि घरी आली, झोपली होती, तुम्हाला सांगितलंच होतं मी. तर इंजेक्शनचा खूप त्रास झाला, त्याच्यामुळे ताप येतोच, सगळ्यांना माहीत आहे टीटीचं इंजेक्शन घेतल्यावर ताप येतोच. तर त्याच्यामुळे कणकणी आली आणि त्रासही होता बराच. तर आता झोप वगैरे झाली, आता चहा घेत आहे संध्याकाळचा. बघा इथं चहा आणून ठेवलेला आहे मी. तर आता चहा घेते आणि भेटते थोड्या वेळात तुम्हाला.
तर इथं मी करत आहे फ्रेंड्स रात्रीच्या जेवणाची तयारी. हे बघा, भाजीसाठी मी मसाला काढत आहे. त्यानंतर भाजीला फोडणी देईल, त्यानंतर कणिक भिजून पोळ्या करणार.
स्वयंपाक वगैरे झाला, थोड्याच वेळाने हे जॉबवरून घरी आले आणि येताना सोबत भाजीपाला वगैरे घेऊन आले होते आणि मग मी ते साफ करत बसली होती थोड्या वेळ. तर फ्रेंड, स्वयंपाक वगैरे करून झाला होता आणि त्यानंतर मी थोडी TV बघत बसली होती आणि आता वाजले रात्रीचे 9. तर आता मी रात्रीचं जेवण करत आहे आणि जेवणामध्ये आज आहे चिकन आळणी आणि चिकनची भाजी, मेथी पोळी आणि बदाम पिस्ता. हे येताना माझ्यासाठी बदाम पिस्ता घेऊन आले होते.
तर आता मी करून घेते जेवण आणि इथंच ब्लॉग थांबवते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि thank you एवढा वेळ दिल्याबद्दल व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.